पुन्हा एकदा स्वागत आहे. माझ्या नेटचा थोडासा प्रॉब्लेम चालू होता, सॉल्व केलेला आहे. बघा तुम्ही, सॉल्व झालाय का? मी क्लिअर तुम्हाला दिसतोय का? नक्कीच कमेंट करून सांगा. वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तसंच जे कोणी नवीन असेल त्यांनी लाईक सब नक्की करा आणि पटापट पट आपल्या लाईव्हमध्ये या. तर चला पटापट या लवकर लवकर लाईव्हमध्ये. आपला लाईव्ह तुम्हाला क्लिअर दिसतो का? कमेंट करून सगळ्यांनी सांगा लवकर लवकर. चला पटापट पटापट या लवकर लवकर लाईव्हला. सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा, सब करा. नवीन असताना तर सब नक्कीच करा आणि आपले व्हिडिओ सगळे बघा नक्कीच. खूप छान असे व्हिडिओ बनवलेले आहेत आपण. आपल्याला सपोर्ट करा ही तुम्हाला विनंती आहे. ज्यांनी मला सपोर्ट केला त्यांचा धन्यवाद. तर या लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये पटापट पटापट लाईक करा, कमेंट करा. सगळ्यांनी विनंती आहे सगळ्यांना, पटापट पटापट लाईकमध्ये या, सॉरी लाईव्हमध्ये या, लाईक करा, कमेंट करा. तुमचे जेवण झाले का नक्कीच कमेंट करून सांगा. लाईव्ह याच्यासाठी मी स्टॉप केला होता. इकडे गाणे वगैरे बाजूला चालू होते. खूप जण म्हणतात की आजूबाजूला गाणे चालू नाही पाहिजे, त्यासाठी लाईव्ह स्टॉप केला, वापस लाईव्ह लावलेला आहे मी. तर आता बघू किती तुम्ही मला सपोर्ट करत आहात. तर अजून तर आपल्या लाईव्हला कोणी मित्र फॅमिली आलेली नाही, मी तुमची वाट बघतोय.
3 मिनिट झाले होते.
तर लवकर लवकर या आपल्या लाईव्हला. नक्कीच मी तुमची वाट बघत आहे आपल्या लाईव्हला. सर्वांनी रिजेक्ट करा, कमेंट करा छान छान. बाकी तुमचं सगळ्यांचं काय चाललंय कमेंट करून सांगा.
विजिट करा.
विजेट करा, विजेट. आणि या लवकर लवकर पटापट पटापट लाईक करा लवकर लवकर. ताई बाई अक्का विचार करा पक्का आणि आपल्या लाईव्हला येऊन थंबवर मारा शिक्का, थंबवर मारा शिक्का. तर चला लवकर लवकर या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी. सगळ्या भावा बहिणींना विनंती आहे, जे नवीन असताना तर लाईक कमेंट नक्की झाल्या पाहिजे. लाईव्ह माझा कुठल्या जिल्ह्यातून कुठल्या महाराष्ट्रातून बघत आहात नक्कीच कमेंट करून सांगा. महाराष्ट्रातल्या कुठल्या कानाकोपऱ्यातून तुम्ही माझा लाईव्ह बघताय सगळ्यांनी कमेंट करून नक्की सांगा, खूप छान वाटेल. आता तर तुम्हाला माहिती आहे लाईव्ह हा एक फॅशनच झालेला आहे. जिकडं तिकडं सगळे लाईव्हच चालू आहेत आणि सगळे लाईव्हच घेत राहतात. तर सगळ्यांच्याच लाईव्ह चालू, तर माझी एक इच्छा आहे की तुम्ही मला सपोर्ट करा, माझ्याही लाईव्हला या. आणि ही बघा इकडं आहे आमची टीना, तुम्हाला दाखवतो पाठच्या कॅमेऱ्याने.
आता कोण घ्यायला तिला?
हे बघा, ते बघा कसं करते, हे बघा हाय काय, ते बघा कशी खेळते बघा. ही आहे आमची टीना, म्हणजे आमची लाडकी मांजर, जिला आम्ही मांजर म्हणतच नाही, आम्ही तिला टीनाच म्हणतो. तर चला लवकर लवकर बघू आता ट्रेनला किती लाईक येतात आमच्या टीनाला.
तिला खूप मारतात लोक.
या लवकर लवकर पटापट पटापट. सगळ्या युट्यूब फॅमिलीला विनंती आहे, पटापट या, लाईक करा लवकर लवकर. या पटकन पटकन लवकर लवकर. चला पटापट या, लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी लवकर लवकर. ते बघा कसं करते हे का.
चला लवकर लवकर या, पटापट पटापट लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी पटकन.
गोदडीवर तुमच्याच जागेवर आहे, मला काय
तर चला, ज्यांचे ज्यांचे जेवण झाले का नाही कमेंट करून सांगा पटापट पटापट. आणि सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. तुमचे जेवण वगैरे झाले का नाही नक्कीच कमेंट करून सांगा. तिथे बसली आमची टीना म्हणजे मांजर आमची, खूप छान आहे.
बरोबर 3 मिनिटं झाले.
आणि सगळ्यांनी पटापट पटापट लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह तुम्ही कुठून बघता ना, सगळ्यांनी लाईक करा पटापट, लवकर लवकर. ही बघा, पटापट पटापट लाईक करा लवकर लवकर. चला, ते बघा कशी बघते आहे का. तो सभी को रिक्वेस्ट करो, लाईक करो, लाईक सगळेजण लाईक करा पटापट पटापट, लवकर लवकर लाईक करा. लाईक लाईक झाली पाहिजे पटकन. लाईक करा सगळ्यांनी, लवकर लवकर लाईक करा, लाईक करा पटापट. बघा आमची टीना आहे कशी खेळते बघा. लाईक करा लवकर लवकर. तो सभी को रिक्वेस्ट करतो, सब लोग लाईक करो प्लीज. तुम्ही लाईक करत नाहीत तर नक्कीच लाईक करा, सगळ्यांना विनंती आहे. ज्यांनी ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा पटापट. दादा लाईक केलं त्यासाठी तुमचा धन्यवाद. दादा ताई तुम्ही ज्यांनी कोणी लाईक केले त्यासाठी तुमचा धन्यवाद, thank you like केल्याबद्दल. तो मैं सभी को रिक्वेस्ट कर रहा हूँ, सब लोग लाइक करो प्लीज. जिन्होंने जिन्होंने लाइक नहीं किया वो लोग लाइक करो, सपोर्ट करो. और आप सभी का मेरे लाईव्ह में स्वागत है तहे दिल से. तर चला लवकर लवकर या. आणि ज्यांनी आता लाईक केलं त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. माझा लाईव्ह तुम्ही कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचंच मनापासून स्वागत आहे लाईव्हमध्ये माझ्या. आणि नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप साऱ्या माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून खूप साऱ्या तुम्हाला शुभेच्छा. ज्यांनी ज्यांनी लाईक केलं त्यांचं धन्यवाद, ज्यांनी लाईक नाही केलं त्यांचंही धन्यवाद. तर विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना, माझ्या युट्यूब फॅमिलीला, की नक्कीच लाईक करा, सपोर्ट करा. आणि ज्यांनी आता परत लाईक केले त्यांचंही मनापासून धन्यवाद, thank you like केल्याबद्दल तुम्हाला. आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, माझा लाईव्ह तुम्ही कुठून बघता नक्कीच कमेंट करून सांगा. माझी कमेंट चालू आहे का नाही, बंद आहे, मला नक्कीच कमेंट करून सांगा पटापट. आणि या लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये टॉप मेसेज. तर पटापट पटापट कमेंट करा. लाईक कर दिया, ओके thank you, like कर दिया इसके लिए धन्यवाद आपका. तर चला लवकर लवकर या कमेंट बॉक्समध्ये पटापट पटापट या लवकर लवकर लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट. और नए साल की सभी को खूब सारी शुभेच्छा या हार्दिक शुभेच्छा. तो चलो जल्दी जल्दी आ जाओ, लाईक करो, कमेंट करो सब लोग.
शुभकामना, बहुत सारी शुभकामना.
शुभेच्छा पण म्हणतात त्यांच्या, असं काय नाही. तर सभी को तहे दिल से शुक्रिया, जिन्होंने लाइक किया उसका धन्यवाद, thank you like KIA इसके लिए. और चलो जल्दी जल्दी हमारे लाइव पे आ जाओ. तर चला लवकर लवकर या लाईव्हवर पटापट पटापट लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून बघता नक्कीच कमेंट करून सांगा. लाईव्ह कोणी जाऊ नका, हीच तुम्हाला विनंती आहे. तर या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर पटापट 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 लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी पटकन या लाईव्हवर आपल्या. बहुत आप मेरा लाइव देख रहे हो, इतने जन मेरा लाइव देख रहे हो, तो मैं सभी को रिक्वेस्ट कर रहा हूँ कि प्लीज लाइक करो. सब लोग को विनंती करता हूँ कि लाइक करो प्लीज.
पटापट पटापट लाईक करा सगळ्यांनी, विनंती आहे तुम्हाला, लाईक करा. दाखवा दादा एक मिनिट. लाईक करा, लाईक करा सगळ्यांनी लवकर लवकर. 3 number like done. Thank you Amol Saheb, like केल्याबद्दल धन्यवाद आणि तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून. तर या लवकर लवकर लाईव्हला पटापट पटापट लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी लवकर लवकर. 3 नंबरला तुम्ही लाईक केले पण मला इथं 3 नंबर दिसत नाही, तर बघू आपण. या लवकर लवकर पटापट पटापट, सगळ्यांची विनंती आहे सगळ्यांना, पटापट लाईक करा, कमेंट करा, कमेंट बॉक्समध्ये या. सर्व युट्यूब फॅमिलीला विनंती आहे की सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये या. जसं आपले अमोल साहेब आपल्या कमेंट बॉक्समध्ये आलेले आहेत,
बचाव, बचाव,
तसंच तुम्ही बी आपल्या कमेंट बॉक्समध्ये या, कमेंट करा.
बचाव.
आमचे नवीन वर्षे गुढीपाडवा. अच्छा, तर चला लवकर लवकर या, पटापट पटापट लाईक कमेंट करा सगळ्यांनी, लवकर लवकर कमेंट करा, लाईक करा पटापट. नेटचा काहीतरी प्रॉब्लेम चालूच आहे रे अजून पण, लाईव्हच क्लिअर दिसत नाही आपला. या लवकर लवकर सगळ्यांनी लाईक करा, पटापट लाईक करा लवकर लवकर. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर पटापट पटापट लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कोणी जाऊ नका, विनंती आहे तुम्हाला, लाईव्ह कोणी जाऊ नका. सगळ्यांनी लाईक करा लवकर लवकर आणि या पटापट पटापट लाईव्हला. माझा लाईव्ह तुम्हाला व्यवस्थित दिसतो का सांगा सगळ्यांनी कमेंट करून. चला लवकर लवकर या लाईव्हवर पटापट. लाईव्ह व्यवस्थित दिसतो का सांगा पटापट कमेंट करून. सगळ्यांना विनंती आहे, लाईव्ह नीट दिसतो का सांगा. रुपेश बोलतोय मी. ओके रुपेश दादा, thank you, तुमचं नाव सांगितल्याबद्दल तुमचं धन्यवाद. सगळीकडे आहे आज नेट प्रॉब्लेम. अच्छा, मला वाटलं फक्त माझाच नेटचा प्रॉब्लेम आहे की काय. Thank you Amol दादा, तुम्ही सांगितल्याबद्दल बरं का. मी खूप परेशान होतो, मला वाटलं माझाच नेटचा प्रॉब्लेम झालाय की काय. तर चला लवकर लवकर या, पटापट पटापट लाईक कमेंट करा नक्की. बघ रे अर्चना, ते चालू झाले का तुझं? रुपेश दादा, तुमचं welcome माझ्या लाईव्ह मध्ये. लाईक केलं नसेल तर लाईक करा प्लीज तुम्ही पण. या लवकर लवकर पटापट पटापट, लवकर लवकर लाईक करा, कमेंट करा. तुमचे जेवण झाले का अमोल दादा? तुमचं जेवण झालं का? रुपेश दादा, तुमचं झालं का जेवण? कमेंट करून नक्की सांगा मला, तुमचे जेवण वगैरे झाले का पटकन. चला लवकर लवकर कमेंट करा. दादा तुम्ही मला फक्त हिंदी आणि मराठीमध्ये कमेंट करा. आप मेरा लाईव्ह कहाँ से देख रहे हो, हिंदी मराठी में कमेंट करो प्लीज. जेवण झालंय, ओके.
यांचं काय नाव आहे आता? असं आप मुझे हिंदी कमेंट करो या मराठी में कमेंट करो प्लीज. इंग्लिश मुझे नहीं आती है, इसके लिए आपका सॉरी. मैं आपकी कमेंट नहीं पढ़ पा रहा हूँ, तो प्लीज सॉरी आपको. रुपेश दादा, तुम्ही लाईक केलं नसेल तर लाईक करा पटकन आणि लवकर लवकर कमेंट करा. लाईव्ह कुठून बघता नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट पटापट. लाईव्ह कोणी जाऊ नका, सगळ्यांना विनंती आहे, लाईव्ह कोणी जाता कामा नाही. लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून बघताय सांगा लवकर पटकन कमेंट करून आणि या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये पटापट पटापट सगळेजण. तिथं नाही रे अर्चना, त्या वरच्या ह्याच्यात फसवतात त्याला. तसं ठेवू नको ना, पडन मोबाईल खाली. हा बरोबर. दादू वरती जाय रे, दादू जाय, कनेक्ट कर त्याला. तर चला पटापट पटापट या लवकर लवकर. लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी. लाईव्ह कोणी जाऊ नका.
आधी त्याला बघा.
लाईक करा, कमेंट करा लवकर लवकर. हा, याला आलं पण चालू नाही झालं नेट. चला लवकर लवकर कमेंट करा, लाईक करा. लाईव्ह कोणी जाऊ नका. तुमचे जेवण झाले का सांगा पटकन. सगळीकडे आहे आज नेटचा प्रॉब्लेम. जेवण झालं आहे. ओके, जेवण झाल्याबद्दल thank you. तसं कुकर लावून युट्यूब चालतंय का? ह्याचं पण नाही चालणार मला वाटते. मोबाईलच स्लो मोशन मध्ये वाटते. त्याच्यात चालतंय का? वरती राहा ना अर्चना उभा त्याच्यावर. कमेंट करा, कमेंट करा. शिशून खाली या. माझी कमेंट वगैरे चालू का नाही मला कळणार नाही तसं. प्लीज कमेंट चालू आहे की बंद आहे मला समजत नाही. तुम्ही शिशून खाली या म्हणजे मला कळेल.
तेव्हा मी कसं टिकले.
मम्मीचं वजन जास्त आहे ना. खालच्यात ठेव, खालच्यात. या लवकर लवकर पटापट पटापट. लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी लवकर लवकर. अरे अरे, चलो जल्दी जल्दी भाइयों और बहनों, जल्दी जल्दी आ जाओ. लाइक करो, कमेंट करो सब लोग. आप सभी का तहे दिल से स्वागत है मेरे लाईव्ह पे. तर लवकर लवकर या, कमेंट करा सगळ्यांनी. लाईव्ह कोणी जाऊ नका प्लीज. गेले सगळे लाईव्ह, आता काय फायदा आहे?
आता मी काय करू शकतोय?
सगळेच फुल झाले आता. जाऊ दे, राहू दे, ये खाली घे मोबाईल, जाऊ दे. होय, खाली घे, तसंच बंद आहे ते आता.
बरं आहे, होतच नाही.
नाही नाही, बंद आहे, तसं पण बंद आहे वाटतंय.
जसं चालतंय तसं करा, नाही तर बंद करा.
अरे असं थोडं थोडं घेऊन फायदा नाही ना रे मग.
लागत असेल तर लावा. तर नेटचा प्रॉब्लेम बोलतायत ना.
नेटचा प्रॉब्लेम सगळ्याला कसा प्रॉब्लेम येईल रे? बाकी RK बिरके यांचा सगळ्याचा क्लिअर दिसू लाईव्ह.
त्यांचं वेगळं सिम असन, एअरटेल वाल्याला असं तसं.
या लवकर लवकर पटापट पटापट.
मला वाटतं आपलं बी एअरटेल बंद करावं लागेल.
आता काय माहिती युट्यूबचाच प्रॉब्लेम आहे का सगळाच प्रॉब्लेम आहे.
डोक्यात बघ ना.
चला लवकर लवकर या पटापट.
आणि मला बोट चावायला देतीस ना?
तेच घेते.
आणि मी म्हणते खोटं बोलतीस म्हणून मी चावते. आता तुला पाहिजे.
या लवकर लवकर. हे बघ ना, काही दिसतच नाही कशाला पण थांब.
हात धुवून जा. जा धुवून.
हे
बंद करा. अरे हात धुवून.
ना.
मी बी नाही बघ डोक्यात.
झालं, आता झालं.
हात धुवून.
या लवकर लवकर, पटापट पटापट.
कालपासून गरम व्हायला लागलं.
चलो जल्दी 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 आ जाओ. लाईक करो, कमेंट करो सब लोग. सगळ्यांचं जेवण वगैरे झालं का सांगा. आता तू बसली की बघ लगेच पटापट पटापट लगेच झालं. या लवकर लवकर. सध्या कोणी नाही आलं.
मग वापस तुम्ही बसता.
बाबा 30-40 जण आलेत. त्याच्यानंतर आता सगळे गेले तिकडे तिकडे. चला पटापट पटापट लवकर लवकर.
मधून बघितलं असतं तर चांगलं झालं असतं. हे फक्त नीट बघ.
सगळ्यांचं welcome live मध्ये. शिशून खाली उतरा.
नीट बघ.
आता जस्ट आपला लाईव्ह 3-4 जण बघत आहेत, तर त्यांना विनंती आहे तुम्ही शिशून खाली या, कमेंट करा.
आ.
आपला लाईव्ह का नाही सांगा पटकन कमेंट करून. या लवकर लवकर आपल्या लाईव्हला पटापट पटापट. चला लवकर लवकर या, कमेंट करा, लाईक करा सगळ्यांनी प्लीज. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये पटापट पटापट. लाईक कमेंट झाली पाहिजे. लाईव्ह कोणी जाऊ नका. तुमचे जेवण वगैरे झाले का नाही सांगा. या लवकर लवकर पटापट. चलो जल्दी जल्दी आ जाओ फटाफट. लाईक डन करो सभी को. सर्वांनी लाईक करा, पटापट कमेंट करा, लाईक करा. लाईव्ह कोण बघता सांगा लवकर लवकर सगळ्यांनी पटापट. सगळ्यांचंच माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे, welcome. या या खरवलीनी धक्क मारलं, धक्का मारून परशील मदल. या लवकर लवकर लाईव्ह वर कमेंट करा. इथं तर आता चला लागले मस्त.
कोणचं?
चलो जल्दी जल्दी लाईव्ह पे आ जाओ पटापट पटापट. लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी लवकर लवकर.
सगळ्यांनी पटापट पटापट या, लाईक करा, कमेंट करा. जेवण झाले का सांगा. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर पटकन. बाकी तुमचं काय चाललंय कमेंट करून सांगा पटापट. काय प्रॉब्लेम झालाय ते बी सांगा बरं का. कमेंट बॉक्समध्ये या, शिशिवून कमेंट बॉक्समध्ये या. सगळ्याला विनंती आहे, सगळ्यांनी शिशिवून कमेंट बॉक्समध्ये या आणि छानशा अशा कमेंट करा.
पाय काढ. पाय काढ रे.
लवकर लवकर कमेंट बॉक्समध्ये या, छान छान कमेंट करा.
मला माचीस भेटते.
मला बी
सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी पटापट पटापट कमेंट करा लवकर लवकर
आता मला नाही रे.
आधीची.
आता मला
आणि कमेंट बॉक्समध्ये या.
असू दे ना मग. 1 रुपयाला
चला लवकर लवकर. तर चला या लवकर लवकर, welcome मध्ये. चला पटापट पटापट या या. गर्ववाणी मागू नको माणसाच्या जातीला, तुझ्या परी भले भले मिळाले मातीला. तो अगरबत्ती कम नाही आणली रे? तुझ्या परी भले भले मिळाले मातीला, मातीला, मातीला.
बक्षीस नाही हो.
गर्ववाणी वागू नको माणसाच्या जातीला, तुझ्या परी भले भले मिळाले मातीला, तुझ्या परी भले भले मिळाले मातीला.
नाही आता झोप आली.
कोणी नाही कोणाचे हेच तुझे आई बाप, जीवनभर तुलाच देतीन रे साथ, देतीन रे साथ.
बोल.
गर्भवाणी मागू नको माणसाच्या जातीला, तुझ्या परी भले भले मिळाले मातीला, तुझ्या परी भले भले मिळाले.
झोपल्यावर शांत व्हायचं.
आलं क्लिअर आता. मिळाले मातीला. 12च्या नंतर दुसरं नीट लागू झालं का काय? माती वापस तसं झालं, काय प्रॉब्लेम चालू वाटतंय रे. मातीला मातीला, कोणी नाही कोणाचे हेच तुझे आई बाप, जीवनभर तुलाच देतीन रे साथ, देतीन रे साथ. गर्भवाणी वागू नको, माणसाच्या जातील. तुझ्या परी भले भले मिळाले माझी.